मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. अखेर इसापूर केंद्र प्रमुख गिरीश दुधे पोलिसांच्या ताब्यात. मागील अनेक महिन्यापासून Digras शिक्षक पतसंस्थेमध्ये आणि शिक्षकांमध्ये अनेक कंपन्यांमध्ये पैसे कमवा आणि पैसे लावा असा उपक्रम चालू होता. परंतु या ठिकाणी अनेक कंपनीमध्ये पैसे लावले गेले, परंतु पैसे परत मिळाले नाही असे शिक्षकांची ओरड होती. याचे प्रमुख गिरीश दुधे आणि इतर असे काही कर्मचारी या ठिकाणी इन्व्हॉल्व होते. परंतु आज Digras पोलिसांच्या ताब्यात गिरीश दुधे हे केंद्र प्रमुख आले आहेत का त्यांनी स्वतःहून सरेंडर केले, हे मात्र या ठिकाणी विशेष. वर्ध्यावरून रामनगर पोलीस स्टेशनच्या मार्फत गुन्हा दाखल झाला अशा बातम्या प्रकाशित झाल्या. त्यावेळेसच गिरीश दुधे हे शिक्षक सरेंडर झाले किंवा पोलिसांच्या ताब्यात आले, हे मात्र या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करणारी एक बातमी आहे. तर येणाऱ्या काळात नेमकं पतसंस्थेचा आणि शिक्षकांचा किंवा या ग्रो अग्रो किंवा विश्वांजली या कंपनीचा नेमका काय छडा आहे किंवा नेमकी कोणती इन्व्हेस्टमेंट आहे आणि या इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या शिक्षकांना न्याय मिळेल का? गिरीश दुधे हे सर्वांना न्याय देतील का? का पुन्हा अनेक वेळा घडलेल्या या बँकिंग क्षेत्राच्या घोटाळ्याप्रमाणे हे सुद्धा जेलमध्ये जाऊन मजा करतील का, अशी या ठिकाणी चर्चा होत आहे. तर अशीच बातमी आपण पुढील सत्रामध्ये पाहूयात. तत्पुरती या ठिकाणी आपणास एवढेच सांगू इच्छितो की अशा या फ्रॉड कंपनीच्या माध्यमातून अनेक शिक्षकांनी पैसे लावले आणि गिरीश दुधे यांनी आज पोलीस स्टेशनला येऊन नेमकं काय साध्य करतील किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील का नाही हे अद्याप पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सांगण्यात आले नाही. तर उद्या याचं सविस्तर आपण पाहूयात. तत्पूर्वी पाहत राहा Muknayak news channel, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.